लाडक्या बहिणींना नमस्कार आणि तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. जानेवारी 2026चा हप्ता कधी पडेल सर्वच वेट करत आहे त्या गोष्टीचा आणि तो हप्ता मकर संक्रांतीच्या दिवशी पडणार आहे, एकतर 14 तारखेला किंवा 15 तारखेला. नुकताच आता 31 डिसेंबर 2025 रोजी जो हप्ता पडला आणि आता तो 14 किंवा 15 तारखेला जो हप्ता पडणार आहे याच्यामध्ये 15 दिवसाचा गॅप असणार आहे आणि ही खूप मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी असणार आहे. पण यामध्ये एक संभ्रम आहे, ज्या महिला KYCसाठी मुकल्या होत्या त्यांची KYC झाली नाही आणि त्यांना जो मागील हप्ता आला नाही, म्हणजे येणारा आता 31 डिसेंबर 2025चा जो हप्ता मिळाला नाही त्या महिलांना आता येणारा 14 किंवा 15 जो जानेवारीला हप्ता मिळणार की नाही हा खूप मोठा संभ्रम आहे. तरी देखील तुम्हाला एक विनंती करतो मी, जर तुमची KYC झाली नसेल, तुमचा OTP चुकलेला असेल किंवा काही टेक्निकल इश्यूमुळे तुमचा हप्ता मिळाला नसेल तरी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही एक तुमची बँकची KYC करून घ्या. खूप साऱ्या महिलांनी अशा पोस्ट बँक आहे, पोस्ट बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला मी 100% सांगतो तुम्ही एकदा पोस्ट बँकची KYC करून घ्या आणि दुसऱ्या देखील बँक असल्या तर त्यांचे देखील KYC करून घ्या. एखाद्या वेळेस काय होतं, KYC केली नाही तरी देखील हप्ता आपला हप्ता आहे तो मिळत नाही. तर असे 2 कमेंट आल्या होत्या आपल्याला, आम्ही बँकची KYC केली आणि आमचा हप्ता आला. तर तुम्ही देखील एकदा करून घ्या, शुअर नाही येईल किंवा नाही, पण तुम्ही एकदा तुमची कन्फर्म करून घ्या बँकची KYC केली आहे किंवा नाही, कारण की 2026 नवीन वर्ष आहे. एखाद्या वेळेस अनिवार्य देखील असू शकतं की बँकची KYC व्हायला पाहिजे. तुम्ही एकदा तुमच्या बँकमध्ये जा, तुमचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन जा सोबत आणि आपली एकदा KYC करून घ्या. आणि ज्या महिलांचा आता 31 डिसेंबर 2025 रोजी हप्ता आलेला नाही, तर आपण मागील एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला एक ॲप्लिकेशन फॉर्म दिला होता. जर तुमचा हप्ता आला नाही तो हप्ता मिळण्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे ती लिंक मी तुम्हाला कमेंटमध्ये देतो, तो व्हिडिओ देखील तुम्ही बघा. नेमकं तो ॲप्लिकेशन काय आहे, महिला बाल विभाग विकासाला तो कसा पाठवायचा किंवा मेल कसा करायचा, आपण सगळं डिटेलमध्ये दिलं आहे. जोपर्यंत तुम्ही महिला एकीचे बळ दाखवत नाही तोपर्यंत तुम्हाला पुन्हा eKYC सुरू होणार नाही, जी की आता 31 डिसेंबर 2025 रोजी बंद झालेली आहे. आज 6-7 दिवस झाले तरी देखील त्या गोष्टीवर कोणताही निर्णय झालेला नाही. तर त्या महिलांना विनंती करतो की तुम्ही जो डिस्क्रिप्शनमध्ये आणखी एक व्हिडिओची लिंक देतो ती तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉलो करून तुम्ही कशा पद्धतीने एकीचे बळ करून तो पुन्हा KYC सुरू करू शकता. तर बघूया आपण.